गणेश विसर्जनाच्या उत्सवाला सुरुवात झाली असून प्रशासन वारंवार काळजी घेण्याचे आवाहन करत असतानाही अमरावती जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाघोली गावातील 22 वर्षीय करण चव्हाण हा तरुण नदीत वाहून गेला आणि काही वेळाने मृत अवस्थेत सापडला. धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाघोली गावातील 22 वर्षीय करण चव्हाण हा गणेश विसर्जनासाठी गेला असता पाय घसरल्याने नदीत वाहून गेला. काही वेळाने शोध घेतल्यावर त्याचा मृतदेह धनोडी, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा या भागात आढळून आला. करणचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून करणच्या मृत्यूनंतर गावात दुःखाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली असता शासन व प्रशासन विसर्जनावेळी काळजी घेण्याचे आवाहन करत असले तरी बेफिकीरपणे नदीत उतरणारे काही तरुण आपला जीव गमावत असल्याचे वास्तव्य समोर येत आहे. News Xpress साठी अमरावतीवरून सचिन कर्डे यांची बातमी.